गानचतुराय गानप्राणाय गारान्तरात्मने। गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे। गानचतुराय गानप्राणाय गारान्तरात्मने। गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे। गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने। गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे। गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय। गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय। गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि। गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजय।
सगळे व्यापारी वर्ग सगळे साथ देतात असं सांग.
वाठार स्टेशन येथील नामांकित असे हे मंडळ, या मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत चव्हाण या मंडळाविषयी काय माहिती देत आहेत ते आपण जाणून घेऊया.
या मंडळाला गेले वर्ष पंधरा वर्षे गेले विविध उपक्रम राबवले जातात. व्यापारी वर्गांचा व्यापारी वर्गांचा सहकार्य आहे. त्याचप्रमाणे या मंडळाला बाजारपेठ लाभलेली आहे. ते देणगीदार मोठ्या प्रमाणात देणगी देतात आणि मंडळाला सहकार्य करतात.
आपले गणेशोत्सव मंडळ वाठार स्टेशन तसेच उत्तर कोरेगाव तालुक्यातील वे वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाला सहकार्य कसे करते आणि कशा स्वरूपात करते?
वेगवेगळ्या स्वरूपात मदत
वेगवेगळ्या स्वरूपात मदत करत आहोत.
हां, आपले आत्ता सभासद किती आहेत गणेशोत्सव मंडळात?
सभासद संघ तीस संख्या आहे सभासद.
तीस संख्या.
हां,
आणि आपण सभासद संख्या तीस आहे, तर आपण ही मूर्ती कुठून आणली?
ही मूर्ती उमरजवरून आणली.
उंब्रजवरून आणली.
उमरज
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
देणगीदारांनी दिली असं.
आणि देणगीदारांनी दिली. हां.
देणगीदारांनी दिले. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे ही मूर्ती देणगीदारांनी दिलेली आहे. ह्या गणपती उत्सव मंडळाला, या नवरात्रोत्सव मंडळ तसेच जय हनुमान गणेशोत्सव मंडळाला गेली पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. उत्तर कोरेगाव तालुका तालुक्यातील हे नामांकित असे मंडळ आहे. या मंडळाला मोठी बाजारपेठ लाभलेली आहे. त्यानिमित्ताने या वाठार स्टेशनचे माजी उपसरपंच भीमाशंकर आयरेकर हे काय मा मार्गदर्शन आणि मत व्यक्त करत आहेत ते आपण जाणून घेऊया.
मी भीमाशंकर राजाराम आहिरेकर, माजी उपसरपंच, वाठार स्टेशन. हा जो एरिया आहे हा ह्या एरियामध्ये एक जागृत मारुतीचं मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि या मंदिरामुळं ह्या विभागाला हनुमानवाड असं नाव देण्यात आलं आहे. आणि ह्या हनुमानवाडमध्ये असा एक मध्यवर्ती ठिकाण आहे की खरेदी विक्री सं संघासमोर जे पटांगण होतं ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी घाणीचं साम्राज्य होतं. तिथं कचरा लोक आणून टाकायचे, का दुर्गंधी यायचे, सगळे यायचे. मग आम्ही इथल्या व्यापारी लोकांच्याकडे किंवा बाल आबाल वृद्ध महिला म माणसांचे त्यांच्याकडे संकल्पना मांडली, एक मिटिंग घेतली आणि त्यातून त्यातून आम्ही गणपती इथं बसवायचं ठरवलं आणि त्यानंतर गणपतीची संकल्पना करून आम्ही ह्या ठिकाणी गणपती बसवायला सुरुवात केली. गणपतीनंतर आम्ही दुर्गा माता ही बर बसवायला सुरुवात केली आणि हळूहळू ह्या ह्या गणपती नवसाला पाहू लागला, लो जागृत गणपती होऊ लागला. त्यामुळे पंचक्रोशीतील भागातील लोकांची भक्तांची या गणपतीकडे रीग वाढू लागली, ओघ वाढू लागला आणि त्यातूनच नवीन नवीन संक संकल्पना येऊ लागल्या. ह्या मंडळाचे कार्यकर्ते किंवा ह्या ह्या विभागातील व्यापारी लोक म्हणा, जे निष्ठावंत का कार्यकर्ते म्हणा किंवा शिक्षक शिक्षक लोक म्हणा, ह्या म प्रत्येक वर्षी ह्या स्पॉन्सर म्हणून मूर्ती देतात आम्हाला आणि त्या त्या मूर त्यामुळे ह्या ठिकाणी कार्यकर्त्यांना बा बाहेर न पडता ह्या हा मूर्ती दिल्यामुळे राहिलेले पैसे की हे लोक, ही मुलं किंवा हे ह्या मंडळाचे चाळीस पन्नास कार्यकर्ते जवळजवळ विविध विविध कार्यक्रम घेतात की कुकुल संगीत खुर्ची म्हणा, असे डान्स स्पर्धा म्हणा, अशा प्रकारे लोकांचं नियो मनोरंजन करतात. दुर्गादेवीला पण या ठिकाणी महिलांना वर्षभर काही कुठं बघायला मिळत नाही किंवा काही जाता येत नाही, त्यासाठी विविध कार्यक्रम घेतात. गरबा के केला जातो, त्यासाठी स्पर्धा भरवल्या जातात आणि गरबा झाल्यानंतर आठ नऊ दिवस मंडळाचे रात्रंदिवस कार्यकर्ते हे इथं झोपून राहतात आणि कष्ट करत असतात आणि ह्या कष्टाचं फळ म्हणून शेवटला त्यांचा सत्कार केला जातो. शिवाय जे ब जे विजेते असतात त्यांना बक्षीस दिले जातात. अशा दृष्टीनं या ठिकाणी हा गणपती उत्सव किंवा दुर्गा माता उत्सव साजरा केला जातो आणि हा आमचा दुर्गा उत्सव किंवा गणपती उत्सव हा सातारा जिल्ह्यात नावलौकिक व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि गणपती सम संचालकाचे किंवा ह्या कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाठार स्टेशनचे माजी उपसरपंच भीमाशंकर आयरेकर यांनी सांगितल्याप्रमाणे जय हनुमान गणेशोत्सव मंडळ आणि या मंडळाची मूर्ती ही नवसाला पावणारी आहे. याच निमित्ताने येथे विविध जाती धर्मातील लोकही या गणेशोत्सव मंडळात हजर असतात. त्याच निमित्ताने आता आपल्याबरोबर आहेत या गणपती मंडळाचे सभासद आणि संचालक दयानंद कांबळे हे जिल्हा परिषद शिक्षक असून या गणपती मंडळात आठही दिवस वेळोवेळी या उपक्रमात सादर होत असतात, उपक्रमात हजर होत असतात. ते या गणपती उत्सव मंडळात काय संदर्भात मार्गदर्शन करत आहेत आणि माहिती देत आहेत ते पण जाणून घेऊया.
त्याकडं बघू का कॅमेऱ्याकडं. हं? नमस्ते. अ, मी दयानंद कांबळे, मुक्काम पोस्ट वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी प्राथमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रंदोलाबाद या ठिकाणी कार्यरत आहे. गेले पंधरा वर्ष वाठार स्टेशनच्या या हनुमान वार्डामध्ये गणेश उत्सव आम्ही हा संपन्न करतो. अ, आत्ताच उपसरपंचांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जागृत हनुमानाचं मंदिर आहे आणि या हनुमानाच्या मंदिरावरूनच आम्ही या गणेश मंडळाला जे हनुमान गणेश उत्सव मंडळ असं नाव दिलेलं आहे आणि हे सार्थ नाव झालेलं आहे. गेले पंधरा वर्ष आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत. सर्व आम्ही सदस्य आणि सर्व आमचे कार्यकर्ते आणि या वार्डातील सर्व भक्तजन अगदी भक्तिभावाने या गणेशोत्सव मंडळामध्ये सहभागी होतात आणि अगदी आनंदाने इथं होणाऱ्या विविध कार्यक्रमामध्ये भाग घेतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम गेले पंधरा वर्ष अविरतपणे चालू आहे. फक्त कार्यक्रमच न घेता सामाजिक उपक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी राबवतो. जे गुणवान विद्यार्थी आहेत, जे विविध स्पर्धेमध्ये चमकलेले आहेत, अशाही विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी विविध वस्तू देऊन सत्कार आणि कौतुक करतो. यावेळेस आमच्या गा गावातील सर्व प्रति प्रतिष्ठित नागरिक तसेच या हनुमान वार्डामधील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सोर लहान मुलं, थोर, वृद्ध या सर्वांचा या ठिकाणी सहभाग असतो. अशा पद्धतीचं हे थोर असं हे गणेश स्थळ म्हणून उदयास येत आहे आणि या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अगदी गुण्यागोविंदाने हा उत्सव संपन्न करतात. नमस्ते, धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक दयानंद कांबळे सर यांनी सांगितल्याप्रमाणे या मंडळासंदर्भात आपल्याला गोड आणि माहितीपूर्ण माहिती दिली, महत्त्वपूर्ण माहिती दिली. तसेच या गणेशोत्सव मंडळा सभासद आणि संचालक हे असेच एक अजून एक शिक्षक आहेत, जे की गंगावणे मास्तर म्हणून या हनुमान मंडळाचे सभासद आहेत. ते आपल्याला या गणेशोत्सव मंडळासंदर्भात काय अजून माहिती देत आहेत ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजय गंगावणे, सध्या जिल्हा परिषद शाळा तळीये या ठिकाणी कार्यरत आहे. आमचं हे मंडळ गेली पंधरा वर्ष झाले विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. गेल्या वर्षी चालू ह्या वर्षी आम्ही एक संपूर्ण गावाने एक निर्णय घेतला होता की पाणी फाउंडेशन, या पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये आमच्या मंडळातील सर्व कार्यकर्ते रोज सकाळी साडेसहाला जायचे आणि काम संपेपर्यंत दररोज या ठिकाणी आम्ही जाऊन ते गेले महिनाभर आम्ही त्या ठिकाणी श्रमदान केलेलं आहे. या ठिकाणचे जे सर्व म कार्यकर्ते आहेत ते श्रमदानाबरोबरच त्या ठिकाणी अन्नदान, पाणीपुरवठा असू द्या, या सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आमच्या या मंडळातल्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगला प्रयत्न यावर्षी आम्ही केला. याचबरोबर मंडळातले आज चालू अध्यक्ष माझे अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते हे मोठ्या हिरिरीनं इथं कष्ट करतात. गेले दहा दिवस झालं या ठिकाणी अतिशय जबाबदारीनं कुठलेही गालबोट न लागता या ठिकाणी सर्व मंडळी कार्यरत आहेत. याचबरोबर यानंतर येणारा दुर्गा उत्सव मंडळ हा देखील मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. कोणतीही अडचण आली तरी आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही त्या अडचण सोडवण्याचा प्रयत्न करतो. उत्तरोत्तर आमच्या मंडळाची प्रगती होत चाललेली आहे आणि अशीच प्रगती आमची इथून पुढे देखील होणार आहे अशी मला सर्वांच्या आमच्या कार्यकर्त्यांच्याबद्दल नक्कीच आशा वाटते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शिक्षक संजय गंगावणे सर यांनी सांगितल्याप्रमाणे नुकत्याच झालेल्या पाणी फाउंडेशनच्या उपक्रमास जय हनुमान गणेशोत्सव मंडळाने अगदी मोलाचे सहकार्य केलेले आहे. या गणेशोत्सव मंडळात व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात लाभलेला आहे. या व्यापारी वर्गामध्ये मतकर आबा हे अशी एक नाविन्यपूर्ण व्यक्ती मानली जाते की ते या मंडळाशी सतत निगडीत असते. ते या मंडळासंदर्भात काय मत व्यक्त करत आहे ते पण जाणून घेऊया.
नमस्कार, मी व्यापारी वर्गाच्या वतीनं या मंडळाचा आभार मानतो आणि या मंडळाचं लालबागच्या राजासारखं नाव लौकिक व्हावं हीच माझी प्रतिज्ञा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.